हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप झटपट आणि एकदम वेगळी अशी एक रेसिपी दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा इथे मी सगळ्यात आधी 2 कांदे घेतलेले आहेत, साल काढून घेतली आहे. अशा पद्धतीने कांदा उभा कट करून छान असा बारीक कट करायचा आहे आपल्याला. तुम्हाला जितका शक्य असेल तितका बारीक कट करा. तुम्ही चॉपरमध्ये हा कांदा कट केलात तरीसुद्धा चालेल, चॉपरमध्ये छान बारीक कट होईल. तर बघा इथे 2च कांदे होते, त्यामुळे मग मी अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहेत. याच पद्धतीने तुम्हाला संपूर्ण कांदा चिरून घ्यायचा आहे. तर बघा आधी सगळा कांदा चिरून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता इथे संपूर्ण कांदा चिरून झाला आहे. सोबतच मी कोबीसुद्धा कट करायला घेतलेला आहे आणि कोबी बघा छान असा पातळ कट करून घेते. कोबी आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे, हे थंबनेलमधनं तुम्हाला समजलंच असेल. पण कोबी जरा बारीक कट करून घेतला की तो मिक्सरमध्ये छान असा व्यवस्थित बारीक होईल, आपल्याला जसा हवा आहे तसा. खूप मोठे तुकडे जर तुम्ही टाकलेत ना तर काय होणार, खूप जाडसर तुकडे राहणार तसेच आणि काही कोबी खूप बारीक होणार, त्यामुळे शक्यतो असा पातळ चिरून घ्या. आता इथे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि लसूण घातलेला आहे. त्यानंतरनं हा कोबी घालून छान असं वाटून घेणार आहे. तर जर तुम्ही मोठा कोबी टाकलात तर काही खापा खूप मोठ्या राहतील आणि काही कोबी खूपच बारीक होऊन जाईल. तर त्यामुळे शक्यतो असा उभा कट करून घ्या आणि मिक्सरमध्ये जेवढा बसेल तेवढा कोबी घालून हे छान असं वाटून घ्या. तर बघा 2 बॅचमध्ये इथे मी वाटून घेतलेलं आहे हे. तर आता हे संपूर्ण आपण मिश्रण काढून घेऊया अशा पद्धतीने. तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर जर व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा नक्कीच करा. आता बघा हे संपूर्ण काढून झालं की यामध्ये जो आपण कट करून ठेवलेला कांदा होता ना तो घ्यायचा. कांदे लहान होते म्हणून मी 2 घेतलेत, तुम्ही एक घेतलात तरी चालेल मोठा असेल तर. अर्धा चमचा ओवा घातलेला आहे मी इथे. त्यानंतरनं पांढरे तीळ घ्यायचेत आपल्याला एक मोठा चमचा. थंडीच्या दिवसांमध्ये तीळ शक्यतो खाल्ले पाहिजे आणि आता संक्रांतसुद्धा येते, आवर्जून सगळ्यांनी तीळ खा. थोडे अजून जास्तीचे तीळ घातले मी. त्यानंतरनं बघा आपल्याला यामध्ये बेडगी मिरची पावडर घालायची, लाल तिखट नाही घालतो आपण, बेडगी मिरची पावडर घालायची, कारण की याला रंगसुद्धा छान आला पाहिजे त्यासाठी. त्यानंतरनं हळद घातलेली आहे अगदी थोडीशी. तुम्हाला जर मिरच्या घालायच्या नसतील तर तुम्ही लाल तिखटचा वापर केलात तरीसुद्धा चालेल. आता बघा इथे गोडा मसाला घालते मी, तुम्ही हवं असल्यास गरम मसाला घाला कोणताही जो तुम्हाला आवडेल तो. आपण थोडीशी मिरे पावडरसुद्धा यामध्ये घालणार आहोत, तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आपल्याला.
मीठ थोडं बेतातच घाला, आपण यामध्ये अजून पीठ ॲड करणार आहोत त्यामुळे एवढं मीठ घातलंय मी. त्यानंतर बघा इथे भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर भरपूर घाला म्हणजे ही रेसिपी खूप जास्त छान होते. त्याचबरोबर बघा इथे बेसन पीठ घेतलंय मी, छोटी वाटी आहे ही, तर एवढं आपण बेसन पीठ घेतलंय. जर पोह्याच्या चमच्याने मोजायचं म्हटलं तर 4 ते 5 चमचे बेसन पीठ आहे. त्यानंतर बाजरीचं पीठ घेतलेलं आहे मी. बाजरीच्या पिठाऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ वापरलं किंवा तांदळाचं वापरलं तरीसुद्धा चालेल. त्याच वाटीने मी सेम वाटीने 1.5 वाटी इतपत बाजरीचं पीठ घेतलं आहे आणि अर्ध्या वाटीला थोडं जास्त बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यात अगदी थोडंसं पाणी घालून घेतलं. आता हे पीठ छान असं मिक्स करून बघा मळून घेऊया. याचं आपण नेमकं काय करणार ते पुढे तुम्हाला समजेलच. ही रेसिपी खूप हेल्दी आहे, त्याचबरोबर झटपट होणारी आहे, मुलांच्या टिफिनसाठी उत्तम आहे. तुम्ही जर कुठे बाहेर पिकनिकसाठी जाताय तरीसुद्धा करायला खूप सोपी आहे आणि सोबत असं काहीतरी छानसं पौष्टिक आणि हेल्दी असेल, त्याचबरोबर चविष्ट असेल तर मग पिकनिकची मजासुद्धा अजून छान होते. त्यामुळे नक्कीच ही रेसिपी बऱ्याचदा तुम्ही करू शकता, नाश्त्यासाठी सुद्धा अर्थात करूच शकता. तर बघा असं सैलसर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, हे अगदी सैलसर मळले. आता इथे पोळपटावर एक रुमाल घेतलेला आहे, रुमाल ओला करून घेतला आहे. पिठाचा गोळा ठेवायचा आणि अशा पद्धतीने ह्याचे धपाटे करून घ्यायचे. तर पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बघा अगदी हलक्या हाताने मध्ये मध्ये पाण्यामध्ये हात बुडवत हे छान असे धपाटे आपल्याला करून घ्यायचेत. धपाटे अगदी पातळ करायचे आणि एकसारखे करायचे सगळीकडनं. तर बघा अशा पद्धतीने हे धपाटे मी करून घेतले. मध्ये एक होल करूया अशा पद्धतीने आणि आता हे भाजून घ्यायचेत. धपाटे भाजत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, खूप हाय फ्लेमवरती भाजायचे नाहीत, कारण की आता मी हे पॅनमध्ये भाजते. जर तुम्ही तव्यात भाजताय तरीसुद्धा अगदी फुल गॅसवर नका भाजू, थोडा गॅस कमीच ठेवा, कारण की यामध्ये बाजरीचं पीठ आहे आणि शक्यतो जी भाकरीची पिठं असतात ना ती भाजायला थोडा टाईम लागतो. त्यामुळे नक्कीच मीडियम गॅसवरती छान खरपूस असे हे धपाटे आपल्याला भाजून घ्यायचे. बघा मध्ये थोडंसं तेल सोडलं, साईडनीसुद्धा थोडं तेल लावते. तुम्ही तेलाऐवजी बटरसुद्धा वापरू शकता किंवा मग तूप वापरलं तरीसुद्धा चालेल जर तुम्हाला आवडत असेल तर. मी कालसुद्धा कोथिंबिरीचे धपाटे व्हिडिओ टाकला आहे, तो जर तुम्ही पाहिला नसेल कालचा व्हिडिओ तर नक्कीच जाऊन पहा, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल. आणि त्यात मी अजून एका व्हिडिओची लिंकसुद्धा दिलेली आहे, ती कोणत्याही धपाट्यांसोबत किंवा पराठ्यांसोबत ती रेसिपी खूप जास्त कमाल लागते, त्यामुळे नक्कीच कालचा व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला त्या रेसिपीची सुद्धा लिंक मिळून जाईल. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने छान असा खरपूस आपल्याला हा धपाटा किंवा पराठा किंवा अजून तुम्ही ह्याला काय म्हणाल ते नाव नक्की मला सांगा, हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
तर बघा मस्त खरपूस अशी ही थालीपीठं आपण भाजून घेतलेली आहेत. तुम्ही यामध्ये मिश्र डाळींचं पीठ वापरलं ना तरीसुद्धा खूप छान आणि रुचकर होतात ही थालीपीठं. आता पुन्हा थोडंसं तेल लावलं पॅनला, तेल अगदी कमी लावलं आहे बघा मी असं पॅनला. आणि हे दुसरं सुद्धा आपण टाकून घेतलेलं आहे यामध्ये. आता हे सुद्धा छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. इथे मी दाखवते की किती छान पातळ असं बघा थापून घेतले. मध्ये थोडंसं तेल टाकून साईडनी सुद्धा थोडं तेल लावायचं आणि अशा पद्धतीने छान अशी ही धपाटे किंवा थालीपीठं भाजून घ्यायची आहेत आपल्याला. तुम्ही माझ्या व्हिडिओला जर अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईबसुद्धा नक्कीच करा, कारण तुमचं एक एक सबस्क्राईब, एक एक लाईक आणि छान छान कमेंट ह्या नवीन यूट्यूबरसाठी खरंच खूप मोलाच्या असतात. त्यामुळे नक्कीच आवर्जून एक लाईक आणि सबस्क्राईब करत जा, त्याला काही सेकंदसुद्धा लागणार नाहीत. तर प्लीज आमच्यासाठी म्हणून एक लाईक नक्कीच करा. तर बघू शकता इथे दुसरंसुद्धा थालीपीठ आपलं भाजून झालेलं आहे. अशा पद्धतीने आता सगळी थालीपीठं मी आधी भाजून घेते. ही थालीपीठं तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, अगदी झटपट होतात. आता हे नाश्त्यासाठी मुलासाठी आणि माझ्यासाठी केलं आहे मी, बाकीची थालीपीठं नंतर करणार. तर बघू शकता छान असं पातळ करून घ्यायचं. जे पहिलं थालीपीठ होतं ते थोडंसं जाड झालं आहे माझ्याकडनं, पण छान अशी पातळ जे दुसरं थालीपीठ दाखवलं ना मी, अगदी तशी छान पातळ थापून घ्या, म्हणजे मग ती खायला जास्त छान लागतात. जाड थालीपीठ म्हणावं असं लागत नाही. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या भेटूया एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.